नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला आपल्या महाराष्ट्राच्या भूमीला पावन करणाऱ्या एका महान संताची म्हणजेच श्री संत एकनाथ महाराजांची एक गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट आहे त्यांच्या मनात असलेल्या अद्भुत दयेची आणि करुणेची. तुम्ही ही गोष्ट ऐकलीच असेल, परंतु आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Varkhed Devi या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा अनुभवणार आहोत. तर चला पाहूया. एकदा एकनाथ महाराज एका फार मोठ्या यात्रेसाठी निघाले होते. त्यांना काशीहून आणलेले पवित्र गंगाजळ घेऊन दक्षिणेकडील रामेश्वराच्या मंदिराकडे जायचे होते. ते गंगाजळ रामेश्वराच्या शिवलिंगावर अर्पण करून अभिषेक करण्याची त्यांची इच्छा होती. तिकडे जाण्यासाठी त्यांच्यासोबत त्यांचा शिष्य उद्धव आणि इतर काही मंडळी होती. ते दिवस कडक उन्हाळ्याचे होते. सूर्य जणू काय आगच ओकत होता. रामेश्वर देखील जवळच आले होते. सोबत आलेल्या शिष्याला आता असे वाटू लागले की महाराज आता लवकरच अभिषेक करतील आणि आपली यात्रा सफल होईल. या विचाराने सर्वांचे चेहरे आता आनंदाने चमकत होते. तेवढ्यात त्या रखरखीत वाळवंटात महाराजांना एक दृश्य दिसले. एक बेचारे गाढव तहानेने व्याकुल होऊन जमिनीवर तडफडत होते. त्याला उठण्याची ताकद नव्हती. महाराजांनी ते पाहिले आणि क्षणभरही विचार केला नाही. त्यांच्या डोळ्यात करुणा दाटून आली. ते स्वतःला म्हणाले, अरे देवा, या मुक्या जीवाला पाणी कुठून मिळणार? लगेच महाराजांनी आपल्या खांद्यावरील गंगाजलाची कावड खाली ठेवली. होय, तेच गंगाजल जे महाराजांनी रामेश्वराला अर्पण करण्यासाठी जपून ठेवले होते.
तहानाने व्याकुळ झालेल्या गाढवाला त्यांनी ते पवित्र गंगाजल पाजले.
गाढवाने तृप्त होऊन पाणी प्यायले. त्याची तहान भागली आणि त्याला तरतरी आली. ते लगेच उठून उभे राहिले. महाराजांना किती आनंद झाला. त्यांनी मोठ्या समाधानाने त्या प्राण्याच्या पाठीवरून हात फिरवला. हे पाहून महाराजांचे शिष्य उद्धव महाराजांना म्हणाले, महाराज, हे काय केलं तुम्ही? हे गंगाजळ अपवित्र झाले. गाढवाला पाणी पाजून तुम्हाला विटाळ झाला. आता हे अपवित्र जल घेऊन रामेश्वराला जाण्याचा काय अर्थ उरला? आपली सारी यात्रा वाया गेली. सगळी मंडळी नाराज होती, पण महाराज मात्र शांत होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक अलौकिक आनंद होता. त्यांनी अत्यंत शांतपणे सर्वांना विचारले,
एका मुक्या प्राण्याला माझ्या डोळ्यादेखत तडफडून मरू द्यायचे होते का?
मग सांगा, मी रामेश्वराला जाऊन अभिषेक केला असता तरी माझी ती यात्रा खरी सफल झाली असती का?
महाराज पुढे म्हणाले, माझ्या बाळांनो, देव केवळ मूर्तीत नाही, देव तर सृष्टीतील प्रत्येक कणाकणात आहे. या तडफडणाऱ्या प्राण्याच्या शरीरात मला माझा देव दिसला. या गाढवाला गंगाजल पाजून मी त्याला जीवन दिले. यातच माझी खरी तीर्थयात्रा पूर्ण झाली आहे. महाराजांचे हे बोलणे ऐकून सर्वांना आपली चूक कळाली. त्यांच्या डोळ्यातून कृतज्ञतेचे अश्रू आले. असे होते संत एकनाथ महाराज. म्हणूनच त्यांचे वर्णन करताना संत निळोबाराय म्हणतात, धन्य धन्य एकनाथा, तुमचे चरणी माझा माथा.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.